लहान मुलांवरील लैंगिक अत्याचाराबाबतच्या गुन्ह्यासाठी कायद्यात कठोर शिक्षेची तरतूद - श्रीमती एम आर पाटकर. लहान मुलांवर होणाऱ्या लैंगिक अत्याचाराबाबतच्या गुन्ह्यासाठी आरोपीस कायद्यात कठोर शिक्षेची तरतूद केली असल्याची माहिती कडेगाव न्यायालयाच्या सहदिवानी न्यायाधीश श्रीमती एम आर पाटकर यांनी व्यक्त केली. कडेगाव तालुका वकील संघटना व कडेगाव तालुका विधी सेवा समिती यांच्या वतीने लोकनेते मोहनराव कदम कृषी महाविद्यालय व उद्यानविद्या कॉलेज हिंगणगाव खुर्द येथे कायदेविषयक शिबिर आयोजित केले होते. सदर कार्यक्रमात त्या बोलत होत्या. त्या पुढे म्हणाल्या की लहान मुले जी अज्ञान आहेत, मग तो मुलगा असो अगर मुलगी, यांच्या बाबतीत लैंगिक अत्याचाराबाबत पूर्वी इंडियन पिनल कोडप्रमाणे आरोपीवर केसेस चालवल्या जात होत्या. परंतु देशभरातील गुन्ह्यांचे वाढते प्रमाण लक्षात घेऊन केंद्र सरकारने सन दोन हजार बाराला नवीन Protection of Children from Sexual Offences म्हणजे लैंगिक अत्याचारापासून मुलांचे संरक्षण कायदा सुरू केला. सदर कायद्यातील तरतुदीप्रमाणे पीडिताचे नाव गुप्त ठेवले जाते. तसेच पोलीस स्टेशनला तक्रार स्वतः पीडित मुलाच्या घरातील लोक किंवा ज्याने गुन्हा होताना पाहिला आहे तो व्यक्ती देऊ शकतो. सदर केस स्पेशल कोर्ट म्हणून जिल्हा सत्र न्यायालयासमोर चालते. तसेच निकाल एकदम फास्ट होतो. त्यामुळे अज्ञान बालकावरील अत्याचाराबाबतच्या प्रकरणात पीडित मुलांना इतरांनी सहकार्य करणे गरजेचे आहे. तसेच गुन्हे होणार नाहीत यासाठी सर्वांनी दक्ष राहावे. यावेळी कॉलेजचे प्राचार्य अधिकराव जाधव म्हणाले की आमच्या कॉलेजमध्ये आम्ही रॅगिंगचे प्रकार होणार नाहीत याची काळजी घेतो. अशा कायदेविषयक शिबिरांमुळे मुलांना कायद्याचे ज्ञान मिळते. आमच्या कॉलेजमध्ये विद्यार्थ्यांना शिक्षणाबरोबर चांगला नागरिक होण्याचे मार्गदर्शन केले जाते. यावेळी कडेगाव तालुका वकील संघटना अध्यक्ष ॲडव्होकेट प्रमोद पाटील म्हणाले की जास्तीत जास्त लोकांना कायदा माहीत व्हावा म्हणून आम्ही अशी कायदेविषयक शिबिरे घेत आहोत. तसेच कॉलेजच्या मुलांनी आयुष्यात स्वाभिमानाने आणि आत्मविश्वासाने जगले पाहिजे. तसेच केंद्र व राज्य सरकारतर्फे कायदे कसे निर्माण होतात याची त्यांनी माहिती सांगितली. आम्ही लवकरच संपूर्ण कडेगाव तालुक्यात गावोगावी कायदेविषयक शिबिर आयोजित करणार आहोत. लोकांनी या शिबिराचा लाभ घ्यावा असे त्यावेळी ते म्हणाले. यावेळी कॉलेजचे उपप्राचार्य, प्राध्यापक, विद्यार्थी तसेच दिवाणी न्यायालयाचे सहाय्यक अधीक्षक सोनावणे तसेच कॉलेजचे इतर कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.